राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचं 6 वाजलेत आणि सोबत आहे दाजी आणि अजून 2-4 जण. कोण कोण येणार जो?
हा, 2-3 जण आहेत.
तर एवढं 2-3 जण आहेत आणि आम्ही चालू आहे मासे पकडायला केटीवर. तिथं काय चढण्यात आहे का?
हा, चढण.
तर मुऱ्या माशांचा चढण्याचा मित्रांनो, आज मुऱ्या माशांचा चढण, मुऱ्या मासा रात्री कसं पकडायचं आणि आम्ही कसं पकडणार आहेत ना, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहेत. तर चला, आता संध्याकाळ होत चालेल, आम्ही चालू आहे आता मासं पकडायला हळूहळू. आता बराच म्हणजे टाईम होत चालला आहे. तर सध्या आम्ही दोघंच जण येते, अजून आम्हाला 2-3 जण जोडदार येणार आहेत. आता हळूहळू टाईम होत चालला आहे आणि आम्ही केटी एक छोटीशी ओढ्यामध्ये केटी आहे, त्या केटीच्या दिशेने चालू आहे आणि पुढं आम्हाला 2-4 जण भेटणार आहेत. चला, आता एक छोट्याशा म्हणजे ओढ्यातून आपण त्या साईडला जाऊ. म्हणजे आता एवढं काही पाणी नाही आहे, कारण पाऊस आता थांबला आहे ना. तर पहा मित्रांनो, भरपूर अंधार पडला आहे आता आणि आता ह्या ओढ्यांमधून आपल्याला ते अंग जायचे. गोगा, काय काय धरायचं आज मग, मासं का खेकडी?
हा. खेकडी भेटत, खेकडी, मासा भेटत, मासं जे भेटेल ते दाखवू आपण सर्वांना मित्रांनो.
बरं, बाकी गँग पुढे गेले निघून?
कुठे गेलेत ना बाकीचे?
बरं बरं, चला चला चला, बराच टाईम जातो आहे ना.
चला मग, टाइम झालाय, चला.
हा, लई टाईम झाला आहे ना. तर मित्रांनो, आता भरपूर अंधार पडला आहे आणि बरीच 5-6 जणांची गँग आहे आमची. ती चालली आता आज रात्रीची चढणीचं मासं धरायला, मुरे मासं.
तर मित्रांनो, एकदम भीत अशी काळोखी रात्र आहे आणि या रात्री, या भीत अंधाऱ्या रात्री आपण चढणाचं मुरे मासे पकडायला चालू आहे एका छोट्याशा केटीवर. तर बाकीचे मित्रमंडळी पुढे गेले, आम्ही दोघंच पाठीमागे आहेत. रातकिड्यांचा किरकिर आवाज, बेडकांचा डरवडरव आवाज आणि धबधब्यांचा आवाज, भरपूर अशी रात्र आहे मित्रांनो.
आणि मित्रांनो, आता आपण पोहोचलोय ह्या केटीवर, एका छोट्याशा केटीवर. आणि ही प्लेट आणली आपण, कारण त्या केटीला 2 बोगदं येते आणि म्हणजे असं होलं येते, त्या होलानं वाटतं पाणी बाहेर येत आहे. तर चला, मित्रमंडळी थोडी लाजते, ती पण तयार आहे आता. मित्रमंडळी आता कपडे बिपडे काढून तयार राहतील, कारण खाली कमरा एवढ्या पाण्यामध्ये जायचे. आणि मग आता मित्रमंडळी तयार होते आणि आपण जी प्लेट आणली ना, त्याला अशी चराटा बांधून त्या व्हालांनी लावायची बरोबर, म्हणजे त्या पडणारा पाणी कमी होईल, प्रेशर खाल्ला ज्या केटीच्या खाली बोगदं उडतात ना तिथला. तर पा, आता ही मित्रमंडळी तयार आहे. ही मच्छरदाणी आणली आम्ही झोळी. आता 2 मित्र खाली उतरलत.
आणि अजून दोन मित्र तेली सोबत जाणार आहे ते. आणि आम्ही दोघं तिघंजण त्या केटीचा पाणी म्हणजे ती प्लेट बसवायला वर थांबलो आहे. चला आता सांभाळून उतरावं लागणार आहे, कारण स्लिप होतात पाय. थोडासा शेवाळे सततच्या पावसामुळं एकदम सांभाळून ते पण मित्र खाली उतरतात. आणि मित्रांनो, हे एक वडा आहे मोठा ओहळ, त्या ओहळाचं मासं चढून त्या केटीच्या बोगद्यान वाटं आतमध्ये येतं ती या केटीमध्ये आत. तर आता ह्या चराटाने आपण प्लेट खाली सोडतोय त्या बोगद्यात बरोबर वरून, कारण पाणी भरपूर आहे केटीत, म्हणजे खाली जाता येत नाही, मग ती चराटाच्या मदतीनंच सोडायला लागते. आणि ती बरोबर त्या बोगद्यावर बसली का खालचा बोगदा ऑटोमॅटिक बंद होतोय, म्हणजे बंद नाही होत पूर्ण, थोडासा पाणी कमी पडत आहे, मग जोडी मांडाय सोपा जात आहे, म्हणजे जोडी फेकत नाही पाणी जास्त, कारण पाण्याला प्रेशर आहे जास्त. आणि हा जो होलाव आपण प्लेट टाकतोय ना, हे पण अंदाजे पण एकदम व्यवस्थित टाकावं लागते, की ज्याला माहीत आहे इथंच होले ते बरोबर त्या अंदाजानं टाकली जाते ती, तो पण अनुभवी आहे. तर आता त्या बोगद्याचा पाणी थोडा कमी पडला आहे, मग खाली जी मच्छरदाणीची झोळी घेऊन गेलेत ना आपलं मित्र, ते आता ती झोळी मांडतात पहा एकदम त्या पाण्याच्या वगापाशी. आणि खालच्या साईडनं जे मासं चढतात ते ह्या होलामध्ये येतं, तिथं पाणी उडत आहे पहा त्या तिथं, त्या होलामधून ते हुसकायला लागतात मुरे मासं, एकदम प्युअर मुरे मासं मित्रांनो, गाबुळीवरचं मुरे मासं. कारण इथं मळ्यांचा नाही चढायला लागत, मुऱ्यांचा लागत आहे जास्त करून. आणि हे एकदम खतरनाक आयडिया मी पहिल्यांदाच पाहतोय. चला आता जोडी मांडली, हुसकायचं काम चालू आहे. आणि ह्या केटीला दोन बोगदे आहेत मित्रांनो, हा एक आणि पुढं पहा दिसतोय थोडासा, तिकडं पण आपण प्लेट टाकून आणि मग तो बोगदा आपण थोडा बंद करणार आहे ते. आणि आपलं मासं धरून झालं का आपल्या प्लेटा आपण काढून घेणार आहेत. आता माशांची हुसकणी चालू आहे. दिवसाने मित्रांनो जास्त मासं चढते, रात्री जास्त चढतात, म्हणून आम्ही रात्री आलो आहे. आणि थोडं मासं धरून आपण खेकडीसुद्धा पकडायला जाणार आहे ती, कारण आमच्यातलं एक जण मासं खात नाही. हे बा आता ती जोडी काढून आणली इकडं. आता त्या जोडीत किती मासं गेलं ते आपल्याला वरून काही इकडून दिसते नाही या केटीवरून, ती बादली नेली पा खाली, त्या बादलीमध्ये ते मासं आता ते घेणार आहेत काढून.
तर मला पण उत्सुकता आहे, आपल्या मित्रमंडळीला पण उत्सुकता असेल तर किती मासं भेटत आहेत, तर ते मी आपली दाखवीन मित्रांनो, काही काळजी नसावी. पण आपली अजून मासं थोडं त्या साईडचं मासं पकडायची ती. तर काही मित्र म्हणतात कालवण झालं आहे. आणि आता आपण दुसरा होल तिथं प्लेट टाकणार आहे ती दुसऱ्या बोगद्याला. आता तिथं पण प्लेट टाकली, कारण ह्या केटला दोन बोगदे आहेत मित्रांनो, मी आपल्याला मगाच सांगितलं होता. आणि हे पहा, एकदम सक्सेस आयडिया. पहिल्या जोडीमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी मासा आलं असं त्या मित्रांनी खालून सांगितलं आपल्याला. चला आता तो सुद्धा बोगदा आपण बंद केला आहे, थोडासा कमी केला आहे, पूर्ण नाही बंद होत मित्रांनो, म्हणजे जोडी मांडायचो, कारण आपली जोडी तुटू नये म्हणून, कारण पाण्याला प्रेशरच भरपूर आहे. आणि खाली जे आमची मित्रमंडळी जायले त्याला पण उभा राहता आला पाहिजे तेवढ्या पाण्याच्या वगामध्ये. चला आता दुसऱ्या हॉलाला मांडली जोडी. पो आता इकडे किती मासं भेटत ते. खाली 4 जण राहतात, म्हणजे 4 कोपऱ्याली 4 जण. तर ती पण जोडी आपण मांडली आणि आता ती पण हुसकायचं काम चालू आहे. आणि वरतून पण आमचा एक मित्र आता खाली उतरतोय पहा मासं हुसकायला, तो पण खाली उतरलाय आणि आता तो पण मासा हुसकतोय. तर या अशा कामाला ना मित्रांनो लय धाडशी मित्र लागत होते, अन्यथा पाण्यात वाहून जायची शक्यता. पण जे काही मित्र आहेत ना ते प्रत्येक पोहणार आहेत. इथं आम्ही 5-6 जण आहेत ना तेवढे पोहणार आहोत, त्याच्यामुळं पाण्यात जायचा काही म्हणजे असा काही भीती नाही वाटत. आणि खालच्या साईडला किटीच्या एवढा असा मोठा डोह नाही आहे, फक्त दगडे आहेत. चला आता मासं त्यांचं पण हुसकून होत आलं, पूर्ण हुसकून होत आलं ते मासं त्यांचं. आता ही आपली शेवटची जोडी आहे आणि यानंतर आपण जाणार आहेत खेकडं पकडायला. आणि पुन्हा एकदा आपण वरच्या साईडला एक केटी आहे, तिथं पण अशी जोडी मांडून मासं पकडणार आहेत आपण. चला आता आणले जोडी काढून. लय उत्सुकता लागले, आपला कालवण होत आहे का नाही, किती मासं भेटलं, आपली आयडिया कितपत म्हणजे सक्सेस झाली ती. चला आता जोडी काढून आणली मित्रांनी. आता आपण ती जोडी बैर बादलीमध्ये मासं घेऊन पाणी किती मित्रांनो. आता आपण प्लेटा काढून घेतलं, कारण आपला काम झाला का आपण प्लेटा काढून ठेवतो. चला आता मित्रमंडळी सगळी आता बाहेर येणार आहे.
आणि ती बादली पण वर घेऊन येणार आहे ती. आता ती जोडी झटकाय नेली. आणि एक छोटीशी केटी आहे मित्रांनो ही, हे पहा पूर्ण भरेली आहे. वाळाचं मासं चढून येतात वर. तर मित्रांनो हे पहा, जवळजवळ 1 किलो मासं या बादलीमध्ये आपल्याला भेटल्यात. 1 किलो मासं आहेत पहा, प्युअर एकदम जिवंत असं मुरे मासं. हा मासा छोटा राहतोय. चला आता आपण चालू आहे खेकडा पकडायला, ह्या ओढ्यानावर जाणार आहे ते. आता किती खेकडा भेटतात ते पण पाहू आपण, कारण आमच्यातला एक मित्र खात नाही मासे, मग तो त्याच्यासाठी खेकडा पकडायचा काम चालू आहे. आणि बाकीची कंपनी वरून जाणार आहे आणि बाकीची खालून वळानं जाणार आहे. ते पहा आता वळात बाकीची मित्रमंडळी उतारले. आम्ही इकडं वावराच्या वरच्या साईडला, दगडं पण भरपूर चिकट आहे ती. आणि मोह मित्रांनो एवढा काही परिचयाचा राहत नसल्यामुळं मग मी थोडा घाबरत घाबरतच चालवतोय. आणि आमच्याकडं प्रत्येकाकडे एक बॅटरी आहे, प्रत्येक मित्राकडे एक बॅटरी आहे. आता ते खालून उड्याना खेकडी पकडत येणार आहेत वर आणि आम्ही वरच्या साईडनं पकडणार आहेत. तर आपली बोनी झाली मस्तपैकी, आपली बोनी झाली, 2 खेकडा भेटल्यात आपली. हे पहा मोठी मोठी 2 खेकडा. चला आता ते आपण तिथं शिंगड्या पाकड्या मोडून आपण बादलीत टाकू, कारण आता शिंगड्या पाकड्या मोडल्याशिवाय पर्याय नाही राहत मित्रांनो. ते ह्या मासेली म्हणजे खाऊ शकतात ना किंवा पळून जाऊ शकतात. आपली बोनी मस्त झाली, खेकडा पण आपली मस्त भेटल्यात. अजूनही आपली काही खेकडा भेटतील वर, ते पण आपण पकडीत जाणार आहेत वर. तर हे पहा ही पण खेकड भेटली इथं. जवळजवळ आता आपल्याला या वड्यांना 4-5 खेकडी भेटल्यात, मोठ्या मोठ्या खेकडी एकदम. म्हणजे ज्या मित्राला पाहिजे होती त्याचा पण मस्त कालवण झालाय. आणि इथं वरच्या साईडला एक केटी आहे, तिथं पण आपण थोडंसं मासं पकडणार आहेत. सेम ही केटी होती ना अशाच पद्धतीची केटी आहे ती पण, तशाच पद्धतीनं आपण तिथं पण मासं पकडतो. हे पहा इथं पण सेम तीच केटी आणि सेम तीच कृती जोडी मांडायची त्या ढापेली बोगद्यांपाशी. आणि तिथं पण आपल्याला काही मासं म्हणजे भेटत होती, कारण मित्रांनी सांगितलं का तिथं पण मासं आहे ती.
चला, हे पहा, ही पण जोडी काढली आपण. इथं पण आपल्याला मस्त प्युअर असं मुरे मासं भेटलं. आपला कालवण जवळजवळ झालाय मित्रांनो. खेकडं पण आपल्याला भेटलेत, मासं पण भेटलं. आता एवढी मासे आणि खेकडं घेऊन आपण घरी जाणार आहे. ती आमचे मित्रमंडळी पण खुश, कारण मेहनतीचा फळ भेटलाय. कालवणा प्रत्येकाची झाल्यात आणि ही आयडिया पण आपली सक्सेस झाली. चला, आता एवढं मासा आणि खेकडी घेऊन आपल्याला हळूहळू आता घरी जायचे.